महाराष्ट्र वीज नियामक आयोगाच्या वीज दरवाढीच्या निर्णयामुळे चंद्रपूरमधील उद्योजक व्यापारी आणि सौर ऊर्जा प्रकल्पांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे त्यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत एमई आर सी पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजीचा दरवाढीचा निर्णय तात्काळ मागे घेण्याची मागणी करण्यात आली या दरवाढीमुळे वीज खर्च प्रचंड प्रमाणात वाढला असून व्यवसाय आणि उद्योग चालवणं कठीण झाल्याचं उद्योजकांनी स्पष्ट केलंय सौर प्रकल्पांबाबत बोलताना त्यांनी सांगितले की रात्रकालीन बँकिंग सेवा बंद करण्यात आली त्यामुळे हे प्रकल्प आर्थिक अडचणीत आले आहेत मुख्यमंत्र्यांनी वीज बिलात दहा टक्के कपात होईल असं जाहीर केलं होतं पण प्रत्यक्षात जुलैपासून बिल वाढलेलं आहे असा आरोपही यावेळी करण्यात आला आहे उद्योजकानी मांगनी के लिए की एम आर सी का पंचवीस जून का निर्णय रद्द कर अठावीस मार्च दो हजार पंचवीस का जुना पुनः लागू करा हमारा विषय था जो अभी हमारा शासन ने बिजली के दरें बढ़ाई है और एम ने पहले कहा था कि बिजली के दरें कम हो गई है बाद में सीएम ने कहा कि एम ने कहा है कि हमारी कुछ गलतियाँ हुई उसमें सोलार बाकी के सब बिजली दरें बढ़ा दी गई है उससे पूरी आम जनता प्रभावित हुई है और हम कहीं भी प्रतिस्पर्धा में भारत में टिक नहीं सकते और उद्योग बंद होने के रास्ते पे आ जाएंगे लघु सूक्ष्म मध्यम श्रेणी और सोलर वाले भी यहाँ पर धंधा बंद करके बाहर जाना पड़ेगा तो सरकार ने पुनः इसका निर्णय करना चाहिए जो एम ने गलती पहले की है फिर से हम कहते हैं एम ने गलती की है उसको तो सुधार के जो तो पहले रेट थे उसे कम करके लोगों तक दे, दे जिससे कि हम आगे प्रतिस्पर्धा में टिक सके लोग आसानी आसा आसानी से रह सके और सरकार को ये धन्यवाद दे सके कि अपने रेट कम कर दिए हमने चंद्रपुर के पालक मंत्री अशोक जी उइके सुधीर मुनगंटीवार जी देवरा भोंगड़े किशोर चुर्गेवार जी बंटी भांगड़िया विजय वर्तीवार जी और अडवले जी और हमारे खासदार सबको निवेदन दिया है और कलेक्टर को भी कल निवेदन दिया गया है और पूरे हमारे जो जितने महाराष्ट्र के एसोसिएशन है सबको इस बारे में हमने आगा कर दिया कि हमारे उद्योग बंद हो जाएंगे व्यापार बहुत नुकसान में आ जाएंगे और रोजगार पे क्या असर उद्योग पे तो अभी ऐसे फर्क पड़ रहा है लड़की बहन की, की पहले वर्कर नहीं मिल रहे और जो ये स्कीम चल रही है तो उसके अंदर नुकसान है और दूसरा जो ये रेट बढ़ गए इससे हमारी कॉस्टिंग नहीं आएगी क्योंकि तो आज भी हमारे उद्योग में बीस परसेंट लेबर कम है और ये रेट रेट बढ़ने से हमको लगता है कि हम हमारे उद्योगों को भी बंद करना पड़ेगा और हम बँक बँके कसदार होते ई आर सी म्हणजे महाराष्ट्र वीज नियामक आयोग यांनी फरवरीमध्ये एम एस सी बीकडे पिटिशन मागितली होती त्यानंतर पाच वर्षासाठी फिफ्थ इयर ॲक्शन प्लॅनला मंजुरी देण्यासाठी त्या पिटिशन मध्ये त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी पब्लिक हिअरिंग घेतलेल्या होत्या त्या पब्लिक हिअरिंगच्या अनुषंगामध्ये चार हजार ऑब्जेक्शन त्याच्या आलं होतं आणि त्या पब्लिक हिअरिंगच्या अगेन्स्टमध्ये पब्लिक हिअरिंगच्या अगेन्स्टमध्ये त्यांनी अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीसला त्याचा आदेश जाहीर केला तो ॲक्च्युली वेलकम आदेश होता पण तीन ते चार दिवसातच एम एस सी बी ने त्याच्यावर स्थगिती आणली की काही गणिती चुका आमचे झालेले आहे त्याच्यामुळे आम्ही रिव्हाइज पिटिशन त्याच्यावर जाहीर करतो ते तर रिव्हाइज पिटिशनमध्ये त्यांनी जाहीर केली त्या पिटिशनमध्ये त्यांनी कोणतीच हेअरिंग घेतली नाही कोणती हेअरिंग न घेता त्यांनी पंचवीस जून दोन हजार पंचवीसला एक वेगळा आदेश काढला जो आदेश अठ्ठावीस मार्चच्या आदेशला वेगळा आदेश होता त्या आदेशमध्ये त्यांनी दिशाभूल केली लोकांना सांगितलं की दहा टक्के वीज दर कमी होईल तर ते वीज दर कमी न होता खूप काही वाढून आलेले आहे त्याच्यामध्ये सोलरमध्ये सुद्धा त्यांनी आता भरपूर काही बदल केलेले आहे पहिले सोलरमध्ये बी दहा किलोमीटरच्या वरचे जे ग्राहक आहेत त्यांच्यासाठी फक्त सहा ते दहा हा जो वेळ काळ होता याच्यासाठी तुम्हाला बिल भरावं लागले ते आता त्यांनी वाढवून आता संध्याकाळी पाच ते रात्रीचे बारा वाजेपर्यंत जे त्यांचा वीज वापर होईल त्याच्यावर त्यांना बिल भरावं लागेल आणि सोलरचे आर त्यांनी आता टोटल गृहित धरून ठेवले आहे म्हणजे सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच पर्यंत तुम्ही सोलरचा वापर करता येईल आणि बँकिंग आर सुद्धा बंद केले म्हणजे कसं आहे की सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच पर्यंत तुम्ही जे सोलर वापर कराल आणि तो तुम्ही एक्सपोर्ट जर कराल ते तुम्हाला त्याच वेळेस तुम्हाला वापरावं लागेल मागणी आमची अशी आहे की हा जो तुम्ही अठ्ठावीस मार्चला जो जो नियम काढला होता त्याला पूर्वतपणे लागू केला पाहिजे आहे पंचवीस जूनला तुम्ही नवीन जो नियम काढला आहे तो नियम तुम्ही पब्लिकनं हिअरिंग घेता संविधानाच्या विरोधात आहे त्याला तुम्ही स्थगिती दिली पाहिजे आणि अठ्ठावीस मार्च जो नियम तुम्ही काढलेला होता एमआरसी न तो पूर्वच लागू केला पाहिजे